तुम्हाला सर्वांना माहीत असेल की प्रिया मराठे हिचं आता नुकतंच निधन झालेलं आहे आणि तिला स्वादुपिंडूचा कर्करोग होता आणि ती ह्या आजाराशी जवळजवळ दोन ते तीन वर्षापासून झुंज देत होते आणि तिनं असं कळून पण दिलं नाही कोणाला की नाही का तिला असा कॅन्सर आहे मधून, ना कधी तिच्या नाही का सोशल मीडियामधून कळलं नाही की ती कधी आजारी असेल म्हणून. तर आपण आज बघूयात की तिचे नाही का गणपतीतले फोटो. तर ही जे फोटो आहेत ना ते प्रिया मराठेचे तिच्या घरच्या गणपतीचे फोटो आहेत. हे बघू शकता तिनं मोदक बनवलेले वगैरे, तिच्या घरचा गणपती वगैरे, तर तुम्ही हे सगळं बघू शकता. तर एवढं सगळं चांगलं वातावरण असताना प्रिया मराठेला अचानक असं कसं झालं? तर ती जवळजवळ नाही का तिला गेल्या सहा महिन्यापासून ती ही ह्या आजाराशी नाही का एकदम जास्त रीतीने झुंज देत होती. आणि आता गणपती बसले त्यावेळेस पण तिची प्रकृती जरा बरी होती, पण कालांतराने एवढ्या थोड्याशा दिवसामध्ये दोन तीन दिवसामध्ये तिची प्रकृती जास्त ढासळली आणि त्यानंतर तिला दवाखान्यात ॲडमिट करण्यात आलं आणि दोन ते तीन दिवसामध्ये तिची सिच्युएशन खूपच क्रिटिकल झाली. आणि तिच्यानंतर त्याच्यानंतर डॉक्टरने सांगितलं देखील होतं की हिची गॅरंटी नाही आहे म्हणून. तर जे हे तुम्ही गणपतीचे फोटो बघताय ना तिचे, तर हे गणपतीचे फोटो आहे ना तिच्या गेल्या वर्षीच्या गेल्या वर्षीचे किंवा त्याच्या गेल्या वर्षीच्या गणपतीतले हे तिचे फोटो आहेत. हे बघू शकता तिनं हाताने स्वतःच्या गणपतीसाठी मोदक वगैरे बनवले होते. तर ती काही दिवस नाही का ह्या सगळ्या गोष्टींशी झुंज देत होती, तुम्ही बघू शकता. आणि असं व्हायला नको होतं. ती म्हणजे ह्या आजारातून ती बरी पण झाली होती, पण आता काय करणार ना शेवटी. तर तर ही बातमी खरंच मला पण वाईट वाटतंय सांगण्यासाठी, पण जे व्हायचं ते होऊन गेलं. पण गेल्या वर्षीपर्यंत किती सगळं ठीक होतं. हे तिचे ना गेल्या वर्षीचे फोटो आहेत सोशल मीडियावरचे, बघू शकता.